त्रेतायुगात लंकेचा राजा रावण एक थोर विद्वान, अद्वितीय योद्धा आणि महादेवाचा परमभक्त म्हणून ओळखला जात असे. त्याच्या शक्तीचे वर्णन करणेही कठीण होते. ब्रह्मदेव आणि शिवशंकर यांची त्याने कठोर तपश्चर्या करून असामान्य वरदान मिळवले होते. तो इतका प्रबळ होता की त्याच्या इच्छेच्या आड कोणीच येऊ शकत नव्हते. पण जर सूर्याचा प्रकाशही असला तरी त्याच्या मागे त्याच्या गर्वाची काळी छायाही असते. श्रीरामाच्या हातून झालेल्या वधाच्या क्षणी जबर जखमी होऊन जमिनीवर कोसळताना रावणाच्या डोळ्यांसमोर त्याचा संपूर्ण जीवनप्रवास तरळत होता. त्याला आठवत होते त्याने केलेले संघर्ष, त्याने जिंकलेले युद्ध, त्याने मिळवलेली सिद्धी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्याच्या अपूर्ण राहिलेल्या इच्छा. त्या काही अशा होत्या ज्या पूर्ण झाल्या असत्या तर रावण स्वतःलाही अमर समजला असता. त्याच्या अपूर्ण इच्छा खालील प्रमाणे होत्या. एक, अमरत्वाची लालसा आणि झालेली चूक. रावणाला मृत्यू नको होता, त्याला अमर व्हायचे होते. त्यासाठी त्याने ब्रह्मदेवाची कठोर तपश्चर्या केली आणि मागितले की त्याला कोणत्याही देव, असुर, यक्ष, गंधर्व किंवा कोणत्याही अन्य प्राण्यांपासून मृत्यू येऊ नये. ब्रह्मदेवांनी त्याला हा वरदान दिला, पण रावणाच्या गर्वाने त्याला मानवांची गणना करायचे विसरायला लावले. तो मनात म्हणाला, तुटपुंज्या शक्तीच्या मानवांचा मी विचारही का करावा? पण नियतीला त्याचे वेगळेच लिखाण मान्य होते. महाविष्णूंनी श्रीराम म्हणून मनुष्यावतार घेतला आणि शेवटी रावणाचा वध केला. त्याच्या मृत्यूच्या वेळीच त्याला कळले की तो एका अतिशय महत्त्वाच्या बाबतीत चुकला होता. त्याने मनुष्याला तुच्छ समजले होते. 2. स्वर्गाला जाण्यासाठी तयार होणारी सीढी. रावणाच्या साम्राज्याला पृथ्वी पुरेशी नव्हती. त्याला थेट स्वर्गावर स्वामित्व हवे होते. म्हणून त्याने एक महामहत्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतला, स्वर्गापर्यंत पोहोचणारी एक विशाल सीढी बनविण्याचा. अनेक वर्षे त्याने त्याच्या मायावी शक्तीने ही सीढी उभारली, पण नियतीला ते मान्य नव्हते. एके दिवशी रावण अत्यंत थकून गाढ झोपला. देवतांनी ही संधी साधली आणि त्याच्या निर्माणकार्याचा नाश केला. जेव्हा तो जागा झाला तेव्हा त्याचे श्रम वाया गेले होते. स्वर्ग सहज मिळत नाही, त्याला कटू सत्य उमगले.
3. रक्ताचा रंग पांढरा करण्याची इच्छा. रावण युद्धमय जीवन जगला होता. युद्धभूमीत रक्ताचे सांडलेले तळे पाहून त्याच्या मनात विचार आला, जर रक्त लाल नसून पांढरे असते तर कुणालाही भीती वाटली नसती. त्याने विविध प्रयोग करून हे शक्य करता येईल का हे तपासले, पण सृष्टीचे नियम बदलणे शक्य नव्हते. शेवटी त्याने ही इच्छा सोडून दिली. 4. संपूर्ण विश्वावर अधिराज्य करण्याची महत्वाकांक्षा. रावण लंकेचा राजा नव्हता, तो त्याहून मोठे काहीतरी बनायचे स्वप्न बाळगून होता. त्याने अनेक युद्धे जिंकली. इंद्रालाही त्याने स्वर्गातून पळवून लावले. पण ज्या क्षणी त्याने रामाशी वैर पत्करले, तेव्हा त्याच्या जगज्जेतेपणाच्या स्वप्नावर पूर्णविराम आला. राक्षसांच्या इतिहासात माझ्यासारखा महायोद्धा होणार नाही, पण मी जिंकायचे जग माझ्यासाठी आज नष्ट होत आहे. मृत्यूच्या क्षणी त्याने आपल्या मनाशी कबूल केले. 5. समुद्राचे पाणी गोड करण्याची आस. लंकेच्या समृद्धीसाठी रावणाने ठरवले होते की समुद्राचे खारे पाणी गोड करावे, जेणेकरून सर्वांना गोड पाणी सहज मिळू शकेल. त्याने त्याच्या मंत्र्यांना व प्रयोगशाळेतील संशोधकांना हे शक्य होईल का याचा शोध घ्यायला लावले. पण समुद्र हा जसा आहे तसाच राहिला. सृष्टीला बदलण्याचा प्रयत्न व्यर्थ असतो हे त्याला शेवटी कळले. 6. आपल्या संततीसाठी उज्ज्वल भविष्य. रावण जरी क्रूर असला तरी तो एक पिता देखील होता. त्याला त्याच्या मुलांसाठी एक सुरक्षित, शक्तिशाली भवितव्य हवे होते. पण रामाशी युद्ध झाल्यावर त्याचा सर्वांत बलाढ्य पुत्र मेघनाद वीरगतीला गेला. त्याच्या इतर पुत्रांचाही वध झाला. ज्या मुलांसाठी त्याने इतके सारे केले त्या मुलांचाच नाश झाला. शेवटी त्याच्या डोळ्यात अश्रू तरळले. हे तो कधीच कबूल करणार नव्हता, पण सत्य हेच होते. 7. कैलास पर्वत लंकेत आणण्याची इच्छा. रावण परमशिवभक्त होता. त्याला वाटायचे, मी जर कैलास पर्वत लंकेत नेला तर शिव सदैव माझ्या नगरीत राहतील. त्याने आपल्या बाहुबलाने संपूर्ण कैलास पर्वत उचलायचा प्रयत्न केला, पण भगवान शिव त्याच्यावर प्रसन्न नव्हते. त्यांनी आपल्या केवळ अंगठ्याने पर्वत दाबला आणि रावण त्या भाराखाली तुडुंब गेला. शेवटी त्याला शिवतांडव स्तोत्र गाऊन क्षमा मागावी लागली. त्याने अनुभवले, देवतांना वश करता येईल, पण त्यांना लाचार करता येणार नाही.
जेव्हा श्रीरामाचा बाण त्याच्या नाभीत घुसला, तेव्हा रक्ताच्या प्रत्येक थेंबासोबत त्याच्या अपूर्ण इच्छाही वाहून गेल्या. त्याच्या मृत्यूच्या आधी रामांनी लक्ष्मणाला सांगितले की जा, त्या महाज्ञानीकडून काहीतरी शिका. लक्ष्मणने नम्रतेने मृत्युपंथाला लागलेल्या रावणाजवळ जाऊन ज्ञान मागितले. तेव्हा रावणाच्या थकलेल्या ओठांतून शब्द आले, हे लक्षात ठेव, क्षणात संधी मिळते आणि क्षणात संपते. जर एखादे शुभ कार्य करायचे असेल तर ते आजच कर, नाहीतर मृत्यू क्षणात सगळे हिसकावून नेईल. आणि क्षणात एक महायोद्धा, एक महाज्ञानी, एक गर्विष्ठ राजा आणि त्याच्या अपूर्ण इच्छांचा शेवट झाला.